गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा अखंड जयघोषामध्ये पूर्ण करवीर नगरी आता आपल्या लाडक्या बाप्पाला विसर्जनासाठी निरोप देण्यासाठी सज्ज झालेले आहे. कोल्हापुरातील मानाचा गणपती असणारा तुकाराम माई गणपती या मंडळाची आरती करून या मिरवणुकीला सुरुवात होती आणि काही वेळापूर्वी जे मिरवणूक विसर्जन मिरवणूक आहे या सुरुवात झालेली आहे. काही मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, जिल्हाधिकारी असतील, आपले SP असतील, त्याचबरोबर आयुक्त असतील या ठिकाणी आलेले आहेत. सतेज पाटील हे देखील या ठिकाणी आले आहेत. पालखीमध्ये जो मानाचा गणपती आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. पालकमंत्री आहेत कोल्हापूरचे, हे देखील आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल आज विसर्जन मिरवणूक, एक मिनिट, विसर्जन मिरवणुकी सुरू झाली आहे,
कोल्हापूरच्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या एकूण उत्सवामध्ये विसर्जन मिरवणुकीची सुरुवात ही मानाच्या गणपतीच्या पूजनानं आणि मिरवणुकीच्या शुभारंभानं होत असते. आता याची सुरुवात सर्व मान्यवरांच्या आणि कोल्हापूर शहरातल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये झालेली आहे. मी सर्व गणेश भक्तांना आवाहन करतो की या सगळ्या विसर्जन मिरवणुकीमध्ये आपण अतिशय उत्साहानं सहभागी व्हा. खरं तर कोल्हापूरच्या एकूण परंपरेला साजेल शोभेल अशा पद्धतीनं सर्वच गणेशोत्सव मंडळ या संपूर्ण विसर्जन मिरवणुकीमध्ये आपल्या आपल्या पद्धतीनं काम करत असतात. त्या सगळ्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं मनमुराद आनंद लुटावा गणेश भक्तांनी अशा पद्धतीची विनंती करतो.
खरं तर गणरायाचं विसर्जन होते, काय साकडं घातलं गणरायाला?
गणरायाला साकडं घालत असताना एवढंच की या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी ज्या पद्धतीनं Mahayuti चं सरकार काम करतंय, सामान्य शेतकऱ्यांच्या पासून तरुणांच्यासाठी आणि सर्वच लोकांच्या प्रगतीच्या आणि आयुष्यामध्ये त्यांच्या प्रगतीचे, उत्साहाचे आणि आनंदाचे क्षण यावेत यासाठीची प्रार्थना आणि साकडं आपण घातलेला आहे.
तर पाहिलं तर सर्वत्र जसे Mahayuti सरकारला सर्व आनंदाचे दिवस यावेत, तसंच कोल्हापूर महाराष्ट्राची जनता ही निरोगी राहावी असे साकडं यावेळी घातले पालकमंत्री यांनी घातलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणखी पुढे पाहिलं तर जे विसर्जन म्हणून काही पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये सध्या सुरू झालेले आहे, आपण सध्या या मार्गाने पाहू शकतो. तर अनेक कार्यकर्ते आपल्याला फेटे घालून या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. आमदार सतेज पाटील देखील या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. साहेब, काय सांगाल विसर्जन मिरवणूक लाडक्या
कोल्हापूरमध्ये अत्यंत उत्साहानं विसर्जन मिरवणुकीची सुरुवात झालेली आहे. मंडळांना विनंती आहे की सगळ्यांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि शांतते मार्गानं ही विसर्जन मिरवणूक लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी अपेक्षा आहे.
महानगरपालिका जिल्हा परिषद आहे याच्या साकडे काय साकडे घातलं नेमकं?
आधी राजकीय नंतर घेऊया. नाही, गणरायाचरणी साकडं आहेच ना, जनतेचं राज्य यावं, आमचं राज्य यावं, हे आमचं गणरायाचरणी साकडं आहेच.
आमचं राज्य यावं असं साकडं देखील यावेळी आपण गणरायाला घातलं असल्याचं सतेज पाटील यांनी आपल्याला सांगितलं आहे. या ठिकाणी पाहिलं तर जिल्हाधिकारी, कोल्हापूर जिल्हाधिकारी आहेत अमोल येडगे सर हे देखील या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
या ठिकाणी पाहिलं तर आयुक्त मॅडम देखील या ठिकाणी. आयुक्त मॅडम, मॅडम काय सांगाल, गणरायाचे विसर्जन होते?
अगोदर सर्वांना अनंत चतुर्दशीच्या शुभेच्छा. महानगरपालिकेने मोठ्या प्रमाणात इराणी खणीवर आज नियोजन केलेले आहे विसर्जनासाठी आणि सर्व नागरिकांना एवढंच विनंती आहे की पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन सूचना जे काही देतात त्याचं पालन करावे आणि आपण भक्तिपूर्वक शांततापूर्वक गणरायांच्या आज विसर्जन करू.
पाहिलं तर महानगरपालिकेची तयारी केलेली आहे आणि जे नियम घालून दिले आहेत की जे नियम आहेत ते काटेकोरपणे पालन करावे असं देखील मत यावेळी आपल्याला आयुक्त मॅडम यांनी सांगितलं आहे. पारंपरिक वाद्याच्या गजराची मिरवणूक सुरू झालेली आहे. गेल्या 12 दिवसापासून, 10 ते 12 दिवसापासून जी गणपती विराजमान होते तो गणपती उत्सव निर्विघ्नपणे पार पडला आहे आणि या मिरवणूक देखील निर्विघ्नपणे पार पडावी असं जे मत आहे आपल्याला नेते असतील, शासकीय अधिकारी व्यक्त करताना दिसत आहे. लाईव्ह मराठीसाठी सलमान जमादार, kolhapur.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.